चला मंडळी, आज आपण जाऊया एका अशा जागेवर जिथं भक्ती आणि पराक्रम एकत्र भेटतात. ती जागा म्हणजे खंडेरायाची जेजुरी. जेजुरी हे ठिकाण पुणे जिल्ह्यात आहे आणि खंडोबाचे एक प्रमुख देवस्थान म्हणून ओळखले जाते. खंडोबा म्हणजेच म्हाळसा खंडेराय, जो शिवशंकरांचा एक अवतार मानला जातो. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे सोनसाखळीने नटलेले डोंगरावरचं मंदिर. इथं पोहोचण्यासाठी सुमारे 300 पायऱ्या चढाव्या लागतात. भक्तजन त्या पायऱ्या चढताना येल्लो हो खंडोबा हा जयघोष करत वर जातात. इथे बिळे खंडोबा नावानेही दर्शन घेतले जातं. खास गोष्ट म्हणजे जेजुरीला सोन्याची जेजुरी असेही म्हणतात, कारण इथं बेसुमार हळदीचा वापर केला जातो. एखादा सण किंवा यात्रा असो, इथल्या वातावरणाचा हळदीचा सुवास, भक्तांचा जयघोष आणि ढोलताशांचा गजर असतो. दंतकथेनुसार खंडोबाने मणिकोत व दैत्यांचा संहार केला, त्यामुळे तो लढवय्या देव म्हणून ओळखला जातो. त्यांच्या दोन पत्न्या म्हाळसा आणि बाणाई या त्यांच्या भक्तीत रमलेल्या वीर स्त्रिया आहेत. चंपाष्टमीचा उत्सव इथे मोठ्या उत्साहाने साजरा होतो. हजारो भक्त हळद उधळून खंडोबाचं वादन करतात, जणू देव आणि भक्त एकाच रंगात रंगलेले असतात. तर मंडळी, अशी आहे आपली सोन्याची जेजुरी, श्रद्धेचा, पराक्रमाचा आणि भक्तीचा संगम. तुम्ही एकदा तरी जेजुरीला अवश्य भेट द्या. अशाच भक्तिपूर्ण ठिकाणांनी माहिती जाणून घ्यायला आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.